जॉब स्किप केल्यानंतर, जॉबमधून ब्रेक घेतल्यानंतर तिरुपतीची ट्रिप काढली आणि आम तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वर्षानंतर मी म्हणजे माझ्या कॉलेजच्या लाईफपासून आता पहिल्यांदा ट्रिपला चाललो आहे आणि ती तिरुपतीची ट्रिप आहे. पाच ते सहा दिवसाची ट्रिप असणार आहे आणि माझ्यासोबत माझे पाच मित्र आहेत, म्हणजे आम्ही पाच जण आहोत, चार मित्र आहेत. तर हे बघू शकता तुम्ही. ओम, काय सांगशील, काय वाटतं ट्रिप?
हाय, काय सांगणार नाही. आपल्या ट्रेनचा टाइम होतोय, पटापटा जेवण करायचं आहे, लवकर निघायचं आहे. त्यामुळे होईल तेवढं पटापटा पोटात टाकायचा प्रयत्न चालू आहे. एकदा ट्रेनमध्ये बसलं ताण नाही बा.
इथं आम्ही जेवायला बसलोय जालन्यात, स्टेशनच्या जवळ हॉटेल आहे.
सुदर्शन पण आहे.
इकडं सुदर्शन आहे, श्रीपाद आलाय आम्हाला सोडवायला, इकडं विजय आहे आणि आमचे नवीन युट्यूबर राम सावळे, रामदादा आहे आणि इकडं आहे सोनू कौलिंगे, स्वरूप कौलिंगे आहे.
श्रीपाद
तर आता आम्ही आलोय जालना स्टेशनवर. जालन्याचं स्टेशन आता बऱ्यापैकी डेव्हलप झालं आहे. मागच्या अनेक वर्ष जालन्याचं स्टेशन डेव्हलप नव्हतं, पण हे तुम्ही पाहू शकता किती डेव्हलप झालं आहे. रंगरंगोटी झाली स्टेशनला, एकदम छान वाटतंय स्टेशन. आणि स्टेशनवर पोहोचल्यानंतर आम्हाला कळलं आहे की आम्ही खूप लवकर आलेलो आहे, पंधरा ते वीस मिनटं अगोदर. तसं तर पंधरा वीस मिनटं अगोदर यायलाच पाहिजे आणि आम्ही त्या पद्धतीनं बरोबर पंधरा ते वीस मिनटं अगोदर स्टेशनवर पोहोचलो आहे. म्हणजे ऐन वेळेला काही अडचण नको, गोंधळ नको व्हायला म्हणून. तसं आपलं कन्फर्म तिकीट आहेच.
आहे ना माझ्याकडे तिकीट.
तर आता आम्ही आलेलो आहे स्टेशनवर, जालना स्टेशन.
जालना स्टेशन.
आणि जालना स्टेशनवरून गाडी आता एक पंधरा ते वीस मिनिटात स्टेशनवर गाडी येणार आहे आणि त्यानंतर पुढचं मी सांगतोच गाडीत बसल्यावर.
ओके.
फायनली जालना स्टेशनवर गाडी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता काही वेळातच आपला तिरुपतीसाठीचा एकदम एक्साइटमेंटचा प्रवास सुरू होणार आहे. आता आपण आपली आपण बी वनमध्ये आहे, बी वन डब्बा येईलच. तर मित्रांनो, आता जवळपास सा आठ ते नऊ वर्षानंतर मी ट्रिपला चाललोय. जॉब स्किप केल्यानंतर, जॉबमधून ब्रेक घेतल्यानंतर तिरुपतीची ट्रिप काढली आणि आमच्या ग्रुपसोबत कुठंतरी जायचं ठरलं होतं, त्यामुळं तिरुपतीच बेस्ट राहील असं ठरलं आणि मग तिरुपतीला आज निघालोय. ह्या ट्रिपमध्ये मी बनवणारे व्हिडिओ हे तुम्हाला सुद्धा तिरुपतीला कसं जायचं, काय जायचं हे बघणं, हे समजून घेण्यासाठी मस्त मस्त राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी कुठं कसं कसं जाणार आहे आम्ही आमचा ग्रुप ते मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, आम्ही जालन्याहून बसलो आहे. जालन्याहून ही एक्सप्रेस आहे, आम्ही बसलेलो आहे. पण ही एक्सप्रेस सुरू होती औरंगाबादहून, सॉरी संभाजीनगरमधून सुरू होते आणि डायरेक्ट तिरुपतीपर्यंत. हा अकराशे किलोमीटरचा प्रवास आहे आणि यासाठी तिकीट बुकिंग ही कंप्लीट आम्ही दीड महिना अगोदर केलेली आहे. त्यामुळं आमचं रिझर्वेशन एकदम कन्फर्म झालेलं होतं. आणि आता ह्या तुम्हाला जर तिरुपतीला जायचं असेल तर जालना किंवा संभाजीनगर ते तिरुपती या रस्त्यात ही ट्रेन विशेष म्हणजे हैदराबादला जात नाही, दुसऱ्या मार्गे जाते. त्यामुळं तुम्हाला लातूरपर्यंत कुठलेही आपले मराठी लोक असतील ते या गाडीमध्ये बसून तिरुपतीला जाऊ शकतात.